नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण शुभकार्यासाठी स्वास्तिकाची मनमोहक अशी रांगोळी काढणार आहोत. त्यासाठी आधी आपण 5 ते 1 टिपके मांडून घ्यायचे आहेत. 1, 2, हे 3, हे 4 आणि हे 5. तर आपण आता एक्झॅक्टली त्याच्या वरच्या साईडला काढणार आहोत. 1, 2, हे 3 आणि ही 1. त्याच्यानंतर त्याच्या खालच्या साईडला 1, 2, 3 आणि ही 1. तर अशा पद्धतीने आपले हे बिंदू काढून झालेले आहेत. तर आता आपण याच्यानंतर रांगोळीची पुढची स्टेप काढणार आहोत. हे 3 रेघा ह्या जोडून घेणार आहोत. आता आपल्याला या साईडला एक अशीच रेघ ही काढून घ्यायची आहे. तर याच्यानंतर आपल्याला या साईडला अशा प्रकारचे हे चौकोन काढून घ्यायचे आहे प्रत्येकच साईडला. पहा, आता आपण या साईडला काढणार आहोत. आता या साईडला तो एका टिपक्याला घेऊन आपण अशा चौकोन काढून घेणार आहोत. अशा पद्धतीचे हे चौकोन आपण काढले आहेत. आता याच्यानंतर आपल्याला उभ्या आणि आडव्या 3-3 रेघा काढायच्या आहेत. 1, 2 आणि हे 3, 1, 2 आणि हे 3, 1, 2 आणि हे 3, 1, 2, 3, 1, 2, 3, 1, 2, 3, 1, 2 आणि हे 3, परत 1, हे 2 आणि हे 3. तर अशा पद्धतीचे रेखाटन झाल्याच्या नंतर आता आपल्याला <clears throat> ही जी रांगोळी आहे आपण काढलेली, तर या रेघा या टिपक्यांपर्यंत आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. पहा, अशा पद्धतीने आधी आपण बाहेरची रेघ काढली, मग याच्यानंतर त्याच्या खालची रेघ, ही तिसरी, आता ही चौथी आणि ही पाचवी. तर अशा पद्धतीच्या समांतर अशा रेघा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. 1, 2, 3, हे 4 आणि ही 5. तर अशाच पद्धतीने 1, हे 2, हे 3, 4 आणि हे 5. तर आता याही साईडला अशाच पद्धतीने आपल्या घरामध्ये कोणतंही शुभ कार्य असलं की आपण जरूर ही रांगोळी काढावी, इतकी सुरेख आणि सुंदर अशी आहे. तर आता ही चौथी रेघ आहे. तर आता अशा पद्धतीचे रेखाटन झाल्याच्यानंतर तर आपण या रेघेला इथून अशा पद्धतीने एक कर्व रेघा काढून घ्यायची. मग याला या रेघा आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. 3, हे 4 आणि 5. तर आता या दिशेला पहा अशा पद्धतीने 1, 2, 3, 4 आणि 5. 1, हे 2, हे 3, हे 4 आणि हे 5. तर आता आपण याही साईडला अशाच पद्धतीने रेघा या काढून घ्यायच्या आहेत. 2, 3, 4 आणि हे 5. अशा पद्धतीची आपली हे रांगोळी तयार झालेली आहे, अगदी सुरेख आणि सुंदर. तर आता आपण ह्याला मधल्या साईडला आपण पिवळा टिपका देऊन पसरवून त्याच्यात रेड टिपका देऊन घेणार आहोत. तर आता अशा पद्धतीने रांगोळी काढून झाल्याच्यानंतर आपल्याला जे छोटे छोटे जे आपले पाकळे आलेले आहेत त्याला आपण लाल रंग भरत आहोत अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर त्याच्या वरच्या साईडला आपण पिवळा रंग भरायचा आहे. पहा अशा. तर अशा प्रकारे स्वस्तिकची डिझाईन कंप्लीट झाल्याच्या नंतर आपल्याला याच साईडला आपल्याला मस्तपैकी कमळ काढून घ्यायचे आहेत. याच्या जी डिझाईन काढली त्याच डिझाईनला अशा प्रकारच्या ही पाकळी करून घ्यायची आहे आणि ही अशा प्रकारचे आपल्याला कमळ काढायचे आहेत.
तर पहा, अशाच पद्धतीने याही साईडला आपल्याला अशाच प्रकारचे कमळ हे काढून घ्यायचे आहेत. तर ही पाकळी अशी इथं जोडायची आहे. तर आता आपल्या चौथ्या साईडलाही अशाच प्रकारचे कमळ काढायचं चालू आहे. 3, 4 आणि हे 5. पहा, अशा प्रकारे सुंदर असे आपले कमळ तयार झालेले आहे. तर आता आपण याला रंग देऊन घेणार आहोत. चला तर मग देऊन घेऊयात. आधी आपण मेन पाकळीला रंग देणार आहोत, गुलाबी रंग. याला शुभ स्वास्तिक कमळ असं म्हणतात. तर आपल्या पूजेसाठी जरूर काढा ही रांगोळी. खूप कमीत कमी जागेमध्ये मावते, यामुळं आपण देवघरासमोर नक्कीच काढू शकाल. तर अशा प्रकारे गुलाबी पाकळ्या झाल्याच्या नंतर आपण याला लाल पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण या पाकळ्या रंगवून घेणार आहोत.
तर अशा प्रकारे आपली ही स्वस्तिक शुभ स्वस्तिक कमळाची रांगोळी कंप्लीट होत आलेली आहे. रांगोळी जर खरंच आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this video. Thanks a lot.